श्रीमंत नको पण संपन्न बना. श्रीमंत होणं सोपं आहे, पण संपन्न होणं हे शाश्वत आहे. गाडी, मोबाईल, परदेश फेऱ्या हे सगळं श्रीमंतीचं प्रदर्शन आहे, पण संपन्नता ती दिसत नाही, पण जाणवते. जशी टाटा, बिर्ला, अंबानी वगैरे. ती संरक्षण देते, आज, उद्या, केव्हाही, कधीही, कोठेही. पण श्रीमंती एक आजार, एक ॲक्सिडेंट किंवा शेअर मार्केटचं कोसळणं आणि लाखोची करोडोची संपत्ती क्षणात गायब. तेव्हा लक्षात ठेवा, संपत्ती केवळ उत्पन्न नाही, ती आहे सुरक्षितता. गुंतवणूक करा, पण सुरक्षेला विसरू नका. इन्शुरन्स घ्या, पण फक्त फायदे बघून नाही. भावी आयुष्य सुरक्षित ठेवण्यासाठी श्रीमंती हवीच, पण संपन्नतेच्या आधारावर. मी आहे hemant athalye. मला कॉल करा 9373445308. परत एकदा 9373445308 किंवा मेल करा aeroathalye@gmail.com, aeroathalye@gmail.com. चला आजपासून सुरुवात करूया एक पाऊल पुढे संपन्नतेकडं. शुभ दिवस मित्रांनो.